ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण डोंबिवली महापालिका प्रशासनाने आज पानटपऱ्यांवर तोडक कारवाई केली आहे. ज्या पानटपऱ्या शाळा महाविद्यालयांच्या 100 मीटर परिसरांमध्ये धंदा करतात त्या अवैध पानटपऱ्या, छोटे मोठे हॉटेल्स हटवण्याची कारवाई पोलीस आणि केडीएमसीच्या अधिकाऱ्यांनी सुरू केली आहे. यावेळी कल्याण पोलिसांनी दुर्गाडी किल्ला परिसरातील नॅशनल उर्दू शाळा, वल्ली रोड परिसरातील शाळा, महेंद्र सिंग काबुल सिंग शाळेच्या परिसरातील सर्व अनधिकृत टपऱ्यांवर तोडक कारवाई केली आहे. दरम्यान नागरिकांनी पोलीस आणि महापालिकेच्या या कारवाईचं स्वागत केलंय.
आणि कशा संदर्भात आहे, कुठे कुठे होणार आहे?
आता बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत ज्या ज्या ठिकाणी शाळेच्या जवळ 100 मीटर अंतरावर हे ज्या पानटपऱ्या वगैरे किंवा हॉटेल ज्या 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 ठिकाणी पान मसाला वगैरे किंवा काही गुटख्याचे पदार्थ किंवा अवैधरित्या जे काही विक्री होते त्या संदर्भात आम्हाला कारवाईचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे आम्ही महानगरपालिकेचे अधिकारी तुषार सोनवणे साहेब असे आम्ही दोघं मिळून प्रत्येक ठिकाणी आता कारवाई करत आहोत. असे काही काही आयडेंटिफिकेशन केलेले आहेत पानटपऱ्या, काही छोटे छोटे हॉटेल्स, तर ते आम्ही त्याच्यावर कारवाई करू आणि ते डेमॉलिश करायचं आम्ही आज कारवाई करीत आहोत.
मॅडम, पोलीस विभागामार्फत या ठिकाणी सर्वे करण्यात आलेला आहे. म्हणजे शाळेच्या 100 मीटर अंतरावर ज्या काही टपऱ्या वगैरे असतील त्याची एक यादी प्राप्त झाली आहे पोलीस विभागाकडून. तर वल्लीपीर रोड असेल, MK college असेल, या सर्व भागांमध्ये ज्या काही टपऱ्या आहेत त्या ठिकाणी आमची कारवाई सुरू आहे.
किती साधारण शाळांच्या इथे आपण कारवाई करणार आहोत?
एक साधारणतः 7 शाळांची यादी प्राप्त झाली, त्या ठिकाणी जे काही आले टपऱ्या आहेत त्यांची. तर आता ही सुरुवात केलेली आहे दुर्गाडीपासून आणि आज दिवसभरात बाकी ठिकाणी कारवाई केलेली आहे.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.